नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यंदाच्या हनुमान जयंतीला घरी आणा या स्वरूपातील मारुतीचा फोटो, संकट निवारक परिणाम होईल. चला तर मग पाहूया असा कोणता फोटो आहे. गुढीपाडवा, रामनवमी नंतर येणारा महत्त्वाचा सण म्हणजे हनुमान जयंती. देशभरात हनुमान जयंती उत्साहात साजरी केली जाते. हिंदू धर्मात वीर हनुमानाला श्रीरामाचे परमभक्त मानले जाते. भूत, आत्मा आणि नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी हनुमानाचे स्मरण केले जाते. हनुमानाला संकट निवारक असेही म्हणतात. हनुमान भक्तांची सर्व संकटे दूर करतो. शास्त्रात हनुमानाच्या विविध मूर्तींची वैशिष्ट्ये सांगितली आहेत. आज आपण पंचमुखी हनुमानाच्या मूर्तीचे उपाय सांगणार आहोत. पंचमुखी हनुमानाची पाच मुखे म्हणजे गरुड मुख, वराह मुख, नरसिंह मुख, सुग्रीव मुख आणि हनुमान मुख. पंडित इंद्रमणी घनशाल यांच्या मते पंचमुखी हनुमानाची मूर्ती घरी असल्याने जीवनात अपार यश मिळते. हनुमानाच्या कृपेने सर्व संकटे दूर होतात. जाणून घेऊया पंचमुखी हनुमानाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवणे शुभ असते. या दिशेला ठेवा मूर्ती. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये पंचमुखी हनुमानाचा फोटो लावण्यासाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा उत्तम मानली जाते. हनुमानाचे चित्र दक्षिण आणि पश्चिम दिशेला लावल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो. त्यांचा आशीर्वाद कुटुंबावर कायम राहतो. हनुमानांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात. यासोबतच आर्थिक संकटातूनही सुटका मिळते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार झाल्याने व्यक्तीचे मनोबलही वाढते. नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. हनुमान चालिसेत म्हटले आहे, भूत प्रेत निकट नाही आवे. पंचमुखी हनुमानाचा फोटो लावल्यानं घरातील सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा नाश होतो, ज्यामुळे जीवनात आनंद टिकून राहतो आणि कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. असे मानले जाते की हनुमानाचा फोटो घरी असल्याने मंगल, शनी, पितृ आणि भूतादी दोष दूर होतात. मंगल दोष निवारण्यासाठी हनुमानाचा फोटो दक्षिण दिशेला लावावा, परंतु हनुमानाची मूर्ती लाल रंगाची असावी. अशा प्रकारे आपण पाहिलं यंदाच्या हनुमान जयंतीला घरी आणा या स्वरूपातील मारुतीचा फोटो, संकट निवारक परिणाम दिसून येईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.